इथपर्यंतचा प्रवास सोपा नव्हताच. आयुष्यातला पहिला पुरस्कार, ज्या कष्टानं इथपर्यंत पोहोचलोय त्याचं आज चीज झाल्याचं समाधान मिळालं. ज्यांनी जन्म दिला ती माझी आई रंजना, वडील रघुनाथ आणि ज्यांनी हे जग दाखवलं ते सर्वस्व आबा, ज्यांच्यामुळेच आयुष्यातला पहिला पुरस्कार मिळाला. नवराष्ट्र सोलापूर युथ आयकॉन पुरस्कार खासदार धैर्यशील भैया यांच्या हस्ते मिळाला, याचा आनंद गगनात मावेना. ज्यांच्या बाप शेतामध्ये कष्ट करून मुलांना उच्च शिक्षण दिलं, त्याचं कुटुंबातून पुढे येऊन आमदार अभिजीत आबांच्या सोबतीनं आयुष्यातले अनेक चढउतार, सुखदुःख आणि यश पाहिलं, त्यातूनच जीवनाची वाटचाल सुरू झाली. माझ्या आयुष्याला अर्थ देणारे माझे आबा आहेत, ज्यांनी विश्वास ठेवला, संधी दिली, पडू दिलं नाही, पण उभा राहण्याची ताकद दिली, पाठीवर हात ठेवला, तू लढ मी आहे असं म्हणत आबांसोबत गेली अनेक वर्ष सोबत राहून प्रामाणिकपणा, जिद्द, चिकाटी पाहून माझ्याही आयुष्याला अर्थ आला. हा पुरस्कार पुढच्या सर्वच वाटचालीची आणि जबाबदारीची जाणीव करून देणारा आहे. पुरस्कार फक्त माझ्यासाठी सन्मान नाही, तर माझ्यासोबत नेहमी खंबीरपणे उभे असलेल्या कुटुंबाचा, मित्रपरिवारांचा असून आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे, प्रेमामुळेच हे शक्य झाले आहे. धन्यवाद.